शरदचंद्र पवार राष्ट्रवादीच्या मेळाव्यात प्रदेशाध्यक्षांसमोरच अंतर्गत वाद उघडकीस आलाय. एका पदाधिकाऱ्यानं पक्षातील काही सदस्य भाजपासाठी काम करत असल्याचा आरोप केलाय. तसेच एक जण भाजपच्या व्हॉट्सअप ग्रुपचा ॲडमिन असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. या आरोपामुळे बैठकीत खळबळ उडाली. प्रदेशाध्यक्षांनी नाराजी व्यक्त करत जाहीरपणे बोलणं टाळल्याचा सल्ला दिला. शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शहादा या ठिकाणी सुसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र या मेळाव्यात प्रदेशाध्यक्षांसमोरच संघटनेतील वाद चव्हाट्यावर आला. यावेळी एका पदाधिकाऱ्यानं आपला पक्षाचा पदाधिकारी हा भाजपचा व्हॉट्सअप ग्रुपचा ॲडमिन असल्याचा आरोप केला. आपल्या पक्षातील लोक भाजपसाठी काम करत असून या मेळाव्यात लोक आले नाहीत तर आणले गेले असल्याचा गंभीर आरोप आदिवासी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष यांनी केला. यामुळे बैठकीत वातावरण गंभीर झालं. त्यावेळी प्रदेशाध्यक्षांनी या गोष्टी चार भिंतीच्या आत सांगितल्या असत्या तर बरं झालं असतं, असं सांगत संबंधितांचे कान टोचलेत. शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांची नियुक्ती झाल्यानंतर प्रथमच ते नंदुरबार जिल्ह्यात आले होते. यावेळी विविध पदाधिकाऱ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यावेळी राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष तसेच आदिवासी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र वळवी यांनी बैठकीत जिल्हाध्यक्ष यांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. त्यावेळी बोलताना त्यांनी फादर बॉडी सेलच्या पदाधिकाऱ्यांना योग्य सन्मान देत नाही, तसेच राष्ट्रवादी पक्षातील पदाधिकारी आपल्या पक्षांमध्ये राहून आपल्या पक्षातील कार्यकर्त्यांना दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश देत असतात. अनेक महिन्यांपासून नियुक्ती झाल्यानंतरही जिल्हाध्यक्षांनी काहीच हालचाल केली नाही. यामुळे अनेकांनी पक्ष बदलला असल्याचं बोललं जात आहे.
सेलचे लोक असतात, त्या लोकांना फादर बॉडीचे लोक सन्मानाची वागणूक देत नाही, हे या ठिकाणी स्पष्ट दिसून येत आहे. कारण ह्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जर 80% मागास वर्गाचे लोक असताना या ठिकाणी आदिवासीला जर नेतृत्व नसेल तर मग हा पक्ष वाढेल कसं काय? या ठिकाणी पक्ष वाढणार नाही. आणि आपल्या पक्षामध्ये आम्ही जास्तीत जास्त लोक जोडण्यासाठी म्हणून मी एकटा का असेना माझ्या परीने मी प्रयत्न करत होतो. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम मी या ठिकाणी आदिवासी सेल मी कार्यरत केला. आदिवासी सेल कार्यरत केला. या ठिकाणी आदिवासी सेल कार्यरत करत असताना ह्या फादर बॉडीपेक्षा मी 2 महिन्यामध्ये आदिवासी सेल 6 तालुका अध्यक्ष आणि त्या त्या पद्धतीने मी काम सुरू केलं. परंतु आपल्याच पक्षाचे लोक अशा पद्धतीने कामं करतात की राहायचं आपल्या पक्षामध्ये पण दुसऱ्या पक्षामध्ये आपल्या लोकांना त्या ठिकाणी प्रवेश करून द्यायचा, अशा प्रकारच्या मानसिकतेचे लोक आपल्या पक्षामध्ये आहेत. याच्यापासून आपल्याला वाचलं पाहिजे आणि असे कोण लोक आहेत त्यांच्यावर पक्षाने वेळीच दखल घेतली पाहिजे. आधीच आपल्याला काही लोकांनी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष कुठल्याही पद्धतीची हालचाल करत नाही असं म्हणून काही लोक काही बदल होईल का यासाठी थांबले होते, परंतु आता बऱ्याचशा लोकांनी दुसऱ्या पक्षाचा रस्ता धरलेला आहे. आणि निश्चितपणे या पक्षामध्ये लोकांचं आकर्षण म्हणजे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आहेत.
शरदचंद्र पवार साहेब या ठिकाणी त्यांचे विचार असल्यामुळं या पक्षाशी जोडणारे लोक मोठ्या प्रमाणात आहे, परंतु कुठेतरी आपल्याला नेतृत्व हे आपल्याला त्या ठिकाणी योग्य ते नेतृत्व आपल्याला द्यावं लागेल. आणि मी आज तुमच्या हातामध्ये एक अहवाल देणार आहे. त्या अहवालामध्ये त्या ठिकाणी नमूद असेल, आपल्याच पक्षाचा कार्यकर्ता, स्वतः पदावर असलेली व्यक्ती बीजेपीच्या लोकांसाठी काम करते आणि माझ्याकडे पुरावे देखील आहे, मी तुम्हाला देतो. तो बीजेपी ग्रुपचा ग्रुप ॲडमिन सुद्धा आहे आणि त्याच व्यक्तीने माझा आदिवासी सेल या ठिकाणी उभा केलेला, बीजेपीमध्ये प्रवेश करून दिला. मग आम्ही काम करायचं, रक्ताचं पाणी करून, पदरमोड करून आम्ही पक्षासाठी आम्ही या ठिकाणी आम्ही लढायचं आणि आपल्या लोकांनी या ठिकाणी पक्ष तोडायचा. मग पक्ष वाढेल कस काय आणि तुमची निष्ठा ही पक्षासाठी कस काय आहे? मला हा प्रश्न या ठिकाणी मला आवर्जून सांगायचा आहे. आणि मी जे बोलतोय ते मी तुम्हाला या ठिकाणी पुराव्यानिशी तुमच्याकडे मी अहवाल देणार आहे. आणि जो काम करतो त्याच्याबद्दल सतत प्रदेशवर तक्रारी करणं, मी जिल्हा कार्याध्यक्ष असताना माझ्याबद्दल सुद्धा सतत तक्रारी त्या ठिकाणी झालेल्या आहेत. मी या ठिकाणी मुद्दामून सांगेल की माझ्याबद्दल तक्रारी झाल्या, मी प्रदेश कार्यालयाला पत्राने अजून कळवलं की या जिल्ह्यामध्ये एक रवींद्र वळवी नावाचा माणूस कार्याध्यक्ष म्हणून चालत नसेल तर माझी नियुक्ती प्रदेश अध्यक्षांनी केलेली आहे, त्यांच्या सहीने मला पदमुक्त केलं तरी चालेल, पण मी शेवटपर्यंत शरदचंद्र पवार साहेबांसाठी मी त्या ठिकाणी काम करत राहील. हे सुद्धा मी त्या ठिकाणी हे केलेलं आहे, कळवलंय. पण तरी सुद्धा माझ्या बाबतीमध्ये बदनामी करण्याचा, आपण मोजकी किती लोक आहे या ठिकाणी सभागृहात जे असलेले लोक, हे किती लोक पक्षाचे मला काही सांगता येणार नाही, परंतु मला निश्चितपणे आकडा सांगायचा असेल तर हे लोक निश्चित या ठिकाणी आणले गेलेले लोक आहे पक्षासाठी म्हणून. आज हा पक्ष पूर्णतः झिरो करून ठेवलेला आहे. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज आपण, मला अभिमानाने आणि गर्वाने सांगावं असं वाटतं, या नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात, मोठ्या उत्साहात पूर्ण भारतभरात, देशभरात आदिवासीचा दिवस साजरा केला जातो. आणि तुम्ही मुंबईला एक विश्व आदिवासी दिवसाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात तुम्ही त्या ठिकाणी घेतला आणि आदिवासीबद्दल पोटतिडकीने त्या ठिकाणी आपले प्रेरणादायी भाषण आपण भाषण केले आणि त्याच्यापासून आम्हाला बोधी मिळाला आणि हा पक्ष आदिवासीसाठी किती जागृत आणि बारीक बारीक गोष्टीवर लक्ष ठेवून आहे याबद्दल मला मनापासून प्रदेशाध्यक्ष आणि राष्ट्रवादीच्या टीमबद्दल मला खूप अभिमान आहे की या वेळेचा विश्व आदिवासी दिवस हा मुंबईमधून लाईव्ह पहिल्यांदा दिवस साजरा झाला असेल, परंतु नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष साधं त्यांनी आदिवासींना शुभेच्छा सुद्धा दिल्या नाही आणि आदिवासीच्या कार्यक्रमासाठी एखादा बॅनर सुद्धा लावला नाही, कार्यक्रम सुद्धा घेतला नाही. तर ही कुठली मानसिकता? अशा पद्धतीने जर तुम्ही काम करणार असाल तर या 80%, 70% आदिवासी असलेल्या लोकांना आपलंसं कसं करणार? या ठिकाणी खरंच आम्ही निष्ठेचे धनी आहोत. आम्ही पवार साहेबांना आधीपासून आम्ही पवार साहेबांबरोबर आहे. मी प्रशासकीय सेवेत होतो. मी 31 वर्ष नोकरी केली. प्रशासकीय सेवेत असताना देखील मी पवार साहेबांचं काम करत होतो. लोकांनी मला टीकेचं लक्ष्य केलं. नोकरी करताना मला त्या ठिकाणी अनेक वेळा माझ्या त्या ठिकाणी त्रास देण्याचा प्रयत्न झाला, परंतु मी त्या ठिकाणी हटलो नाही. मी सतत पवार साहेबांचं काम करत राहिलो. तरी सुद्धा काही लोक म्हणतात 17 पक्ष फिरून, माझं एकाच पक्षाचा प्रवेश आहे, तरी सुद्धा अशा पद्धतीनं वक्तव्य केलं जातं. हे खरंच शोकांतिका आहे. आपल्या पक्षामध्ये या ठिकाणी असलेले हे लोक किती निष्ठावंत आहेत. कारण एकत्रित राष्ट्रवादीमध्ये मी बऱ्याचशा लोकांना या पक्षात पाहिलं नाही आणि त्या लोकांनी आम्हाला निष्ठेबद्दल सांगत असतील तर निश्चितच आम्हाला वाटतं की तुमच्या कथनी आणि करणीमध्ये फरक आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी मला बोलू द्या. तुम्ही बोललं, आम्हाला जर बोलूच देत नसाल तर मग आमच्या व्यथा कसं काय मांडायच्या? कारण आता अध्यक्ष साहेब आलेले आहेत, तुम्ही सांगत असाल तर थांबून जाऊ, कारण तुम्ही अध्यक्ष जर सांगताय तर आम्हाला माहिती आहे, कारण माझं बोलणं आहे, बोलण्याचा रोख तुमच्यावर आहे. या ठिकाणी पक्ष वाढीसाठी तुम्ही काय प्रयत्न केले? तुम्ही 6 तालुका अध्यक्ष 8 महिन्यात का नियुक्त केले नाही? याच्यासाठी तुम्ही जग जाहीर करा, व्हॉट्सअपला जाहीर करा. तुम्ही का जाहीर करत नाही?
नंदुरबार जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या आज कार्यकर्त्यांची बैठक आज पूर्णपणाने जळगाव, त्याचबरोबर बुलढाणा, नंदुरबार या परिसरामध्ये भेट देत असताना आज कार्यकर्त्यांची बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये पक्ष संघटना पद्धत मोठ्या उमेदीने नव्या जोमाने बांधण्याच्या संदर्भातला विषय हा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आज पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या म्हणणं ऐकून येत्या काळामध्ये ही पक्ष संघटना मजबूतीने उभा करण्याचा प्रयत्न आम्ही करू. महाविकास आघाडी म्हणून जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही निवडणुकीच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. परंतु जर आम्हाला विश्वासात घेण्याच्या बाबतीमधला पक्षाच्या बाबतीमध्ये निर्णय झाला नाही तर स्थानिक पातळीवर तो निर्णय घेण्याच्या बाबतीमधला आम्ही अधिकार हा अध्यक्ष आणि आमच्या सर्व सदस्यांना दिलेला आहे. खरं म्हटलं तर महाविकास आघाडी म्हणून लढल्यानंतर खासदार असतील, आमदार असतील, आमच्या मित्र पक्षाचे, त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा विश्वासात घ्यावं, काम करण्यासाठी एकत्रितपणे लढावं, अशा प्रकारची मानसिकता आमच्या सर्वांची आहे. तसं मी पत्र अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पक्षाच्या वतीने सगळ्या असलेल्या पक्षाच्या प्रमुखांना दिलेलं आहे. मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये विरोधकांच्या मताची विभागणी न होता सत्तेमधल्या असलेल्या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये आम्ही एकत्रितपणे लढलो तर चांगले निकाल येतील. लोकांच्या मध्ये नाराजगी आहे. विशेषतः नंदुरबार हा जिल्हा हा आदिवासी विभाग म्हणून ओळखला जातो. आज आम्ही पक्षाच्या वतीने मी सूचना केलेली आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये वाड्या पाड्यामध्ये जाऊन लोकांमध्ये एक जागृती करणं गरजेचं आहे की आदिवासी विभागाचा निधी जो 9% राखीव करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारने पवारसाहेब असताना वगैरे घेतलेला आहे, तो निधी आज दुसरीकडे वळवला जातो आणि तो आदिवासी विभागावर अन्याय करणार आहे. आजही आदिवासी विभागामध्ये उपोषण होतं. आजही आदिवासी विभागामध्ये असलेल्या आमच्या लोकांना घरं मिळाले नाहीत. एका बाजूला सरकार शासकीय जमिनी ही कंपन्यांना देते, परंतु आदिवासी विभागातल्या असलेल्या आमच्या बांधवांना देत नाही. अशा प्रकारची मागणी, वेगवेगळ्या प्रकारचे विषय, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नाला गती देण्याचा प्रयत्न आमची संघटना वाड्यापाड्यामध्ये जाऊन करेल, असं त्यांना सूचना केलेल्या आहे.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.